Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विवाह सोहळ्यांसाठी लागणाऱ्या मंगल भांडार साहित्याची 25 टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय सोलापूर मंगल भांडार वेलफेअर असोसिएशनने घेतला आहे. अतिवृष्टीमुळे झालेला आर्थिक ताण आणि आगामी 2026 वर्षातील कमी मुहूर्त लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आला आहे. ही महत्त्वाची बैठक सोमवारी सोलापूर येथील समृद्धी हॉटेलमध्ये संपन्न झाली. बैठकीस असोसिएशनचे पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी अध्यक्ष वीरेंद्र हिंगमेरे, उपाध्यक्ष गणेश दुड्डम, कार्याध्यक्ष अशोक श्रीराम, सचिव भरत आकेन, इम्रान बेदरे, मधुकर चिम्मन, ज्ञानेश्वर लामतुरे, सुभाष गवळी, शशिकांत पाटील आदी पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. बैठकीदरम्यान वाढती महागाई, लेबर खर्चात वाढ, वाढते देखभाल खर्च, वीज दर आणि इतर बाबी लक्षात घेऊन दरवाढ करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. सर्व सदस्यांच्या एकमताने हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. या निर्णयानुसार विवाह, वाढदिवस, स्नेहसंमेलने, धार्मिक आणि सामाजिक कार्यात दिले जाणारे मंगल भांडार साहित्य भाड्यात 25 टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. दरवाढ ही वाढत्या खर्चामुळे अपरिहार्य असल्याचं सांगत पदाधिकाऱ्यांनी नागरिकांनी समजून सहकार्य करावे असे आवाहन केले आहे. भविष्यात पारदर्शक आणि ग्राहकाभिमुख सेवा देण्याचे आश्वासनही त्यांनी दिले.
सोलापूर मंगल भांडार वेलफेअर असोसिएशन सोलापूरच्या वतीनं मी अध्यक्ष वीरेंद्र हिंगमिरे बोलतो. आणि सध्या जे सोलापूर जिल्ह्यात 5 महिन्यापासून पाऊस चालू आहे, पूरस्थिती जी निर्माण झालेली आहे, त्यामुळे व्यवसायावरती कमीत कमी एक 50 टक्केपर्यंत परिणाम झालेला आहे. त्यासाठी आम्ही दरवाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर नागरिकांनी आम्हाला सर्वांना सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो. प्रत्येकाचे दरवाढ झालेले आहे, तर आमचे बी दरवाढ आम्ही एक 20 ते 25% दरवाढ केलेली आहे. तरी नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं असं मी सर्वांना विनंती करतो.
मंगल भांडारमधील जे लागणारे साहित्य आहेत त्यामध्ये दरवाढ झालेली नव्हती. आजच्या मीटिंगमध्ये आम्ही जवळपास 20 ते 25% दरवाढ आजच्या दिवशी आपण केलेली आहे. तरी सर्व ग्राहक बंधूंना आमची विनंती आहे की आम्ही केलेल्या या दरवाढीला आपण सहकार्य कराल अशी विनंती करतो.